Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती आज आपण अंडा रोल, त्यालाच एग रोल असेही म्हणतात. नेहमीच मुलांच्या टिफिनमध्ये चपाती भाजी देऊन मुलंसुद्धा कंटाळली असेल तर नक्कीच हा अंडा रोल बनवून त्यांच्या टिफिनमध्ये द्या, त्यांना नक्कीच आवडेल आणि झटपटसुद्धा होते. आणि अंडा रोल बनवण्यासाठी जास्त साहित्याची पण गरज नसते. आपल्या घरात जे उपलब्ध साहित्य आहे त्यामध्ये आपण अशा पद्धतीने खूप भारी असं अंडा रोल घरीच बनवून मुलांना देऊ शकतो. आणि कधी कधी तर आपल्या घरी चपातीही शिल्लक राहिलेलीच असते, मग अशा वेळेला चपाती फेकून देण्यापेक्षा असंच चपातीचा उपयोग करून अंडा रोल बनवा. त्याने चपातीसुद्धा खाली जाईल आणि चपाती फेकलीसुद्धा जाणार नाही आणि मुलांसोबत तुम्हालासुद्धा अंडा रोल खाण्यासाठी नक्कीच आवडेल. झटपट होणाऱ्या अंडा रोलला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अंडा रोल करण्यासाठी इथे आपल्याला अंडी लागणार आहेत आणि अंडी तर नेहमीच आपल्या घरी असतातच. इथे अंडी दोन अंडी मी इथे फोडून घेतलेले आहे. अंडी फोडून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाका, सीक्रेट मसाला टाका आणि चिली फ्लेक्स टाकायचं आहे. सीक्रेट मसाला कसं बनवायचं ह्याची रेसिपी रेसिपी विथ पायल या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की तिथे जाऊन बघा की सीक्रेट मसाला कसं बनवायचं. त्याचप्रमाणे अंडी, चिली फ्लेक्स आणि सीक्रेट मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या सीक्रेट मसाल्याच्या ऐवजी काळी मिरी पूडसुद्धा टाकू शकता. इथे मी एका साईडला तवा गरम करून घेणार आहे आणि त्यामध्ये तेल टाकणार आहे. तेल व्यवस्थित पूर्ण तव्यावर पसरून घ्यायचं आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये अंड्याचं मिश्रण टाकायचं आहे. अंड्याचं मिश्रण टाकून झाल्यानंतर अंड पूर्ण बाजूने पसरून घ्यायचं आहे. अंडी व्यवस्थित पसरून झाल्यानंतर एक मिनिटानंतर त्यावर चपाती टाकायची आहे. चपाती टाकून झाल्यानंतर त्यावरून थोडंसं बटर लावायचं आहे. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही वरून तूपसुद्धा लावू शकता. बटर इथे व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपण कलथ्याच्या साहाय्याने अंडा रोल पलटून घेणार आहोत. म्हणजेच वरची चपातीचं थर हा खाली जाईल आणि अंड्याचा थर हा वरच्या बाजूने येईल, अशा पद्धतीने पलटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता त्यामध्ये पिझ्झा सॉस टाकणार आहोत. पिझ्झा सॉस व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. व्यवस्थित पसरून घेतल्यामुळे सर्व बाजूने पिझ्झा सॉस लागला जातो. जर तुमच्याकडे पिझ्झा सॉस नसेल तर तुम्ही शेजवान चटणीसुद्धा त्यामध्ये टाकू शकता, त्यानेसुद्धा छान चव येते.
पिझ्झा सॉस व्यवस्थित लावून घेतल्यानंतर त्यामध्ये उभा चिरलेला कांदा आणि गाजर टाकायचं आहे. हे सर्व टाकण्याच्या आधी कांदा आणि गाजर थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे सर्व टाकून झाल्यानंतर वरून चीज टाकायचं आहे. चीज टाकल्यामुळे आपल्या अंडा रोलला अजून खूप छान अशी चव येते. तुम्ही कांदा आणि गाजर ह्यासोबतच शिमला मिरची, बारीक चिरून कोबीसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. तुमच्या मुलाला ज्या पद्धतीचे भाजीपाला आवडतात त्या पद्धतीने त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात आणि अशा पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. आणि इथे आपला अंडा रोल तयार झालेला आहे आणि मी आता इथे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की किती छान असं अंडा रोल झालेला आहे. अजून आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा एक अंडा रोल करून घेणार आहे. इथे अंड्याचं मिश्रण टाकायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित तव्यावर पसरून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये चपाती टाकायची आहे. चपाती टाकून झाल्यानंतर ते तसंच एक मिनटं मंद आचेवर ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्यावर थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. बटर छान लावून घ्यायचं आहे. जर बटर नसेल तर इथेसुद्धा तुम्ही तुपाचा वापर करू शकतात. आणि सेम त्याच्यामध्ये आपण पिझ्झा सॉस लावून घ्यायचं आहे. पिझ्झा सॉस लावून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा आणि गाजरचं स्टफिंग टाकणार आहोत आणि व्यवस्थित ते रोल करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे तुम्ही बघू शकतात की दोन्ही रोल किती छान झालेले आहे. एकामध्ये वरचं कोटिंग हे चपातीचं आहे आणि दुसरं हे वरचं कोटिंग हे अंड्याचं आहे. खूप छान हे दोन्हीही छान रोल लागतात. अशा पद्धतीने रोल कलथ्याच्या साहाय्याने मधून कट करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कटर असेल तर तुम्ही त्याने सुद्धा असं कट करून घेऊ शकतात. आणि तुम्ही बघू शकता की किती सुंदर असं रोल झालेलं आहे. आणि मुलांच्या टिफिनमध्ये हे दिलं तर त्यांना तर खूपच आवडणार आणि तुम्हीसुद्धा खाऊ शकतात. इथे व्यवस्थित कट करून झाल्यानंतर त्यावरून मी इथे टोमॅटो सॉस टाकलेला आहे. टोमॅटो सॉसमुळेही खूप छान चव येते. त्याच पद्धतीने आपण दुसरेही अंड्याचं रोल त्याचप्रमाणे कट करून घ्यायचं आणि त्याच्यावरून सुद्धा टोमॅटो सॉस लावलेला आहे. टोमॅटो सॉस लावल्यामुळे ते दोघेही रोल अजून खायला चवीला लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा अंडा रोल तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये नक्कीच बनवून द्या, त्यांना तर खूपच आवडेल. आणि तुम्हाला झटपट होणारी ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.